अहो फुलं आडवा आलाय माणूस.
नमस्कार, आज आम्ही जाणार आहे हनुमान दर्शनाला, हनुमान मंदिरला. हे मंदिर कुडनूरमध्ये आहे, जे की जतमध्ये येते आणि हे खूप प्रसिद्ध आहे. खूप लांबून लांबून लोक या ठिकाणी येत असतात. तर आम्ही मग सगळ्यात पहिल्यांदा तिथं अगरबत्ती अजून तेल वगैरे घेतलं अर्पण करायसाठी आणि मग आम्ही निघालो मंदिराकडे. मंदिराचा परिसर खूप चांगला आहे आणि इथं असं म्हटलं जातं की हनुमान मूर्ती जी आहे ती प्रकट झालेली आहे आणि त्याचं या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे आणि या ठिकाणी खूप लांबून लांबून लोक येतात, कारण त्यांच्या या ठिकाणी इच्छा पूर्ण होतात. आणि हे पहा, मंदिराचा परिसर किती छान आहे. मंदिराजवळ आल्या आल्या मन प्रसन्न होऊन जाते. तुम्ही पूर्ण भक्तिभावानं जर त्यांची भक्ती केली आणि त्यांच्याकडे काही मागितलं तर तुमची इच्छा पूर्ण होते या ठिकाणी. आणि येथे दर शनिवारी असे भक्त येत असतात. जो कोणी येतो तो या ठिकाणी मंदिराच्या गाभाऱ्यात थोडा वेळ बसूनच जातो. इथे मारुती स्तोत्रम आहे, हनुमान चालीसा लिहिलेले आहे, ते वाचतो. मग आम्ही तिथून दर्शन घेऊन निघालो. मग पण येताना कुकळजवळ झालेला एक Accident पहा.
अहो फुलं आडवा आलाय माणूस.
अरे.